मॅच अशी खतरनाक चालू आहे, मॅच अशी खतरनाक चालू आहे की इथं आता पाहिजे आहे जिंकायला दोन बॉलमध्ये नऊ धावांची गरज आहे.
टाकला.
आणि बॉलिंगला अबू बकर, अबू बकर आहे ना, हा.
हा बॉलिंग.
आणि बॅटिंगला उभारलाय तो कोल्हापूरचा नितीन माटुंगे, हा, कोल्हापूर जिल्ह्यातला. अरे दोन बॉलला नऊ. पब्लिक ह्या बॉलवरती ही मॅच आहे. पब्लिक भरपूर भरले, पब्लिक जिथं तिथं फक्त पब्लिकच आहे. खतरनाक खतरनाक फिल्डिंग इकडं तिकडं तिकडं इकडं. हा, काय बी होऊ शकते, काय बी होऊ शकते. बा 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 मॅच हाय व्होल्टेज, सेमी फायनलची मॅच आहे.
नितीन माटुंगे.
नितीन माटुंगे बॅटिंग करायला आणि अबू बकर आणि एक क्लोज समोर एक प्लेअर लावलाय, म्हणजे ऑफ साईडला बॉल टाकणार, ड्रॉपर किंवा जास्त ओव्हरपिच अशा पद्धतीचा. आणि मला वाटतंय की नितीन माटुंगे हा फटका मारणार या बॉलला hundred percent. Abu Bakar to Nitin Matunge. अरे बा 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 बा. आणि मी बोलल्या पद्धतीनं मी बोलल्या पद्धतीनं या बॉलला मारलेला आहे षटकार.
दोन, एक बॉलला दोन, एक बॉलला दोन, एक बॉलला तीन आहेत, एक बॉल एक बॉलला तीन पाहिजे.
आता दोन होणार. एक बॉल तीन धावा. एक बॉल तीन धावा. सगळे हे भविष्यवाणी खरी झाली रे बाबा. मारणार म्हटलं या बॉलला ते लय फट लावला ते प्लेअर. बॅट्समनला पण कळलं नाही मला इकडं टाकणार जब्बा.
त्याला
भरपूर पब्लिक, भरपूर पब्लिक.
याच्या आईला याच्या त्यांचे काम घ्या. काय तुम्ही गाड्याची मॅच बघायला लागला. बघा बघा बघा.
डबल डबल होणार होणार लेफ्ट साईड मध्ये डबल होणार.
काय होणार डॉक्टर?
लेफ्ट साइड मध्ये डबल होणार.
लेक्चर मध्ये डबल होणार.
बसा, मॅच काय होणार?
कव्हर मध्ये डबल.
मॅच काय होणार?
हो डीपी.
सिक्स. हा, मला ऐकू वेगळं आलो.
डीपी. फिक्स फिक्स होणार.
नाही, तुम्ही सिक्स होणार म्हटलं, मी फक्त ई घातलो मध्ये.
आपला प्लेअर बघा बरं.
कुठं आहे? अरे बरकत, ये की कवा आलाय?
आणि हा जो सामना टाय झाला तर तो टॉसवर होणार आहे.
अबा.
परत एकदा अबू बकर टू नितीन माटुंगे.
परत एकदा अबू बकर टू नितीन माटुंगे.
पब्लिक सगळे उठून उभारले.
पब्लिक बसलेलं होतं, तुम्ही बघू शकताय.
पळणार ते पळणार.
सगळं पब्लिक उभं राहिलेलं आहे.
तो स्टार्ट घेणार पळणार.
शेवटचा चेंडू, आता रे, शेवटचा चेंडू, अबू बकर टू नितीन माटुंगे.
एक बॉल तीन.
एक बॉल मध्ये तीन धावांची गरज. कॉमेंट्री सुद्धा इथं थांबल्या. सहा मारलेला आहे, सहा. दोन चेंडू मध्ये दोन षटकार मारून मॅच काढलेली आहे.
काय मॅच झाली रे.
सामना आपण जिंकलेला आहे.
चक्का चक्का गेले रे मॅच
मैदानच्या बाहेर आहे, मैदानच्या बाहेर आहे.
पुढच्या मॅचला शिवाजीला टिळा तुझा लावला.
आणि हा सामना स्वर्गीय प्रभू देसाई स्पोर्ट्स संघाने जिंकलेला आहे.
वन साइड होती रे मॅच. थोडं तर सिमिलर उसूल शिवाजी टिळा उसूल.
अतिशय चित्तथरारक सामन्यामध्ये त्यांनी विजय संपादन केला आणि दुपारी दोन वाजता या टुर्नामेंटचा अंतिम सामना होणार आहे.
शिपाई.
अजिंक्यतारा स्पोर्ट्स शिरोळच्या विरुद्ध खेळणार आहे स्वर्गीय प्रभू देसाई.
नितीन पाटील.
चला, प्रेक्षकांनी पण मैदानाच्या बाहेर या.